नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीमध्ये. आज आपण आलो आहोत निगडी रुपीनगर येथील पोस्ट ऑफिसमध्ये, की जिथे नागरिकांना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. तर त्याच नागरिकांपैकी एक नागरिकांशी आपण बोलणार आहोत की त्यांना कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागते आणि काय काय सुविधा ज्या या पोस्ट ऑफिसमध्ये हव्यात, ज्या नाही आहेत. तर आपण बोलूया. सर, आपलं नाव सांगा.
माझं गोरखनाथ आनंदराव लोहार. मी आज रुपीनगरमध्ये 22 वर्ष झाले राहतोय. मी प्रॉपर सातारचा आहे.
तर नक्की काय समस्या आहे ज्या आपल्याला
समस्या म्हणजे पंतप्रधान PM याची इन्शुरन्स उतरायचं म्हटलं तरी आपल्याला आकुर्डीला वगैरे जावं लागतं मेन ऑफिसला. इथं कुठली कामं होत नाहीत. इथं 5:30 वाजल्यापासून सकाळी लाईन लागते. सकाळी 25 टोकन दिले जातात लाईनला उभं राहून आणि त्याच्यावरती काही जास्त घेत नाहीत.
अच्छा, तर या व्यतिरिक्त अजून कुठल्या कुठल्या सुविधा ज्या पोस्ट ऑफिसमध्ये असतात, ज्या इथं बंद झालेल्या आहेत?
सुविधा आता आता अकाउंट वगैरे खोलून देतात, काय प्रॉब्लेम नाही. पण आता इथं आधार कार्ड अपडेट वगैरे सर्व्हर डाऊन आहे म्हणतात. असे आणखीन दुसऱ्या किरकोळ असतील, मला पण एवढं काही कन्फर्म माहिती.
आम्ही माहिती घेतली त्याप्रमाणे आम्हाला कळलं की इथं रजिस्टर पोस्ट आहे, त्याचं मशीन खराब झालेलं आहे, अशी काही माहिती आहे, ती बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे. आता मी अपडेटसाठी गेलो होतो तर मला त्यांनी सांगितलं की बाबा सर्व्हर डाऊन आहे, अपडेट इथं होत नाही.
आणि या व्यतिरिक्त अजून कुठल्या कुठल्या सुविधा ज्या ज्या बंद आहेत इथे?
तर नाही, अकाउंट काय म्हणू, नवीन अकाउंट खोला गेले तर ते म्हणतात सोमवारी या.
सांगा.
असे म्हणजे काही किरकोळ गोष्टीचं त्यांना भान नाही राहिलेला आणि जरा नागरिकांच्याकडे तर जास्त काही एवढं हे करत नाहीत, लक्ष देत नाहीत जास्त. आणि एखाद्याची डिलिव्हरी वगैरे आली, एखाद्या पोस्टानं काय पाठवलं तर ते लवकर व्यवस्थित भेटत नाही टायमिंगला.